भूमिपुत्र फाउंडेशननी गेली महाराष्ट्रभर मुलगी कादंबरी, तिचा पहिला वाढदिवस आम्ही वाचवा वाचवा मुली वाचवा आणि दुसरा वाढदिवस शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवा असं म्हणत आम्ही जे जनजागृती केली, कारण कन्याकुमारी ते जम्मू काश्मीरपर्यंत देवीपूजक म्हणून प्रसिद्ध असलेल्या देशामध्ये स्त्रिया अजूनही उपेक्षितच. आजही आपण बघतोय महाराष्ट्रात ग्रामीण भागात प्रत्येक गावात गेलं की 50-50 मुलं बिगर लग्नाची आहे. आज मुलींची संख्या कमी झाली. आता मागे एक सर्वे झाला, त्याच्यामध्ये 1000 पुरुषांना मागे 937 स्त्रिया जन्माला येत आहे. म्हणजे आजही स्त्रियांचं जन्माला येण्याचं प्रमाण कमी आहे आणि त्याला कारण आहे आपणच विकृतीकडे गेलोय. म्हणून आज माझ्यासोबत राष्ट्रीय शाहीर जे समाजामध्ये अनेक चालीरूढी, प्रथा, परंपरा याच्यावर प्रबोधन करून जनजागृती करतात, ते माननीय श्री अशोक अंबादास शिंदे हे राष्ट्रीय शाहीर आहे. त्यांनी अनेक शासनाचे पुरस्कार घेतले. ते लातूर जिल्हा, लातूर तालुका इथून आहेत आणि आता आम्ही लेक वाचवा यावर एक पोवाडा सादर करणार आहे.
तुम्ही श्रोते सजन गुणी गावकरी विचारवंत भारी ऐका शाहिरी, मुलगी वाचवा ही अभियान सांगत या भूमिपुत्र फाउंडेशन. हित याच घ्याव समजून हाजी जी, हित याच घ्याव समजून हाजी जी. नमन माझे जिजा मातेला, तारा राणीला, अहिल्या देवीला. शत्रूशी लढली तारा राणी, सावित्रीबाई फुले यांनी. शिक्षणाचे कष्ट घेतले त्यांनी हो जी जी, शिक्षणाचे कष्ट घेतले त्यांनी हो जी जी जी. होत्या आई बापाच्या मुली, क्रांती त्यांनी केली इतिहासात बोली. तुमच्या कसं येईन ध्यानात, वंशाला दिवा तुमच्या मनात. मुलासाठी करता मुलीचा घात जी जी, मुलासाठी करता मुलीचा घात हो जी जी. सोनोग्राफी करून पाहता मुलगी दिसता दुःखी तुम्ही होता. डॉक्टरला म्हणता करा खाली, अशी आईची असते बोली. सांगा मुलीला कोण वाली हो जी जी. आईच्या पोटात असणारी मुलगी आईला काय म्हणते? आई आई आई, तुझ्या चिमणीची दया येणार कधी, मारू नको आई मला जन्म आधी. तुझ्या चिमणीची दया येणार कधी, मारू नको आई मला जन्म आधी. आई तुला कशी माझी किंवा येत नाही, झिजतो या जीव माझा प्राण जात नाही. भीती वाटते ग तुझ्या गर्भामधी, मारू नको आई मला जन्म आधी. तुझ्या चिमणीची दया येणार कधी, मारू नको आई मला जन्म आधी.
डॉक्टरला काय त्याच इंजेक्शन देईल, तू असताना मला मारूनच जाईन. येऊ दे ग दया तुझ्या हृदयामध्ये, मारू नको आई मला जन्म आधी. तुझ्या चिमणीची दया येणार कधी, मारू नको आई मला जन्म आधी.
शायरांनी अतिशय त्यांच्या भावना भरीत त्या आवाजामध्ये मुलींच्या जन्माचं जे भ्रूण हत्या केली जाते त्यावर एक चांगलं प्रबोधन आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनता ते ध्यानी घेईल. आणि काय हो, ह्या पृथ्वीवर आपण म्हणतो की मानवाला कोणी बनवलं? देवाने. 20व्या शतकात विज्ञान युगात आपण एवढी प्रगती केली, मानवाचं साधं नख बनवू शकत नाही आणि ह्या स्त्रियांच्या मायमावल्यांच्या पोटात माणूस तयार होतो. आणि मग ह्या देवाच्या मानवनिर्मितीच्या कार्यात त्या थेट सहभागी आहे. मग या पृथ्वीवर जर देवानंतर कोणी देव असेल तर त्या स्त्रिया आहे. म्हणून स्त्रियांचं संरक्षण करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
जय किसान. हा.